नमस्कार. श्री नागराजशास्त्री संकलित चैतन्यबोध ही श्री गोंदवलेकर महाराजांची वाणी आविष्कारातील प्रवचने आपण वाचत आहोत. आज आपण 14व्या प्रवचनाला सुरुवात करतो आहोत. आशीर्वाद. खरी सत्संगती कशी घडेल याविषयी श्री महाराजांचा उपदेश. हो या हो बाळ. पण आपण आता असं पाहूया, समजा एखादा मनुष्य आजारी आहे आणि आपण त्याच्याकडे गेलो. आपण गेल्यानंतर कसं काय, भेट झाली का? नाही हो, ते शुद्धीत नव्हते, भेट नाही झाली असं म्हणू. म्हणजे त्या देहाला जरी पाहिलं तरी भेट झाली नाही असं आपण म्हणतो. मग ज्या संतांबद्दल आपण म्हणता, ज्यांना देहाचा अभिमान नाही, ज्याच्या देहाची जीवदशा नाही, त्या देहाला आम्ही भेटून तरी खरं काय होणार मला सांगा. त्या बेशुद्ध मनुष्याला हा जाऊन भेटला जरी तरी भेटला असं नाही, नुसतं पाहून आलं असं म्हणतो. तसं आपण नुसतं पाहून येतो, भेटत नाही त्यांना. खरं भेट केव्हा होईल? त्यांच्यासारखी आमची वृत्ती बनली की भेट होईल. त्यांची वृत्ती कशी असं विचारलं तर आपल्या आणि त्यांच्यात फरक कोणता असेल तो एकच आहे. ते अत्यंत वासनारहित आहेत. आम्ही वासनेने युक्त आहोत. इथे आम्ही आहोत. आता आपण वासनारहित झाल्यानंतर जी भेट व्हावी म्हटलं तरी कालत्रयी शक्य नव्हे. पण दोन गोष्टी एके ठिकाणी येतात असं आपण पाहतो. एखादा गाणारा मनुष्य गाणं गात असला आणि त्याच्याजवळ गाणं शिकायचं म्हणून एखादा मनुष्य जर गेला तर दोघांची संगत जमते. एक गायनामध्ये निष्णात आहे आणि एकाला शिकायचं आहे, हे दोघेही एके ठिकाणी आले तर संगत जमेल. तसं सत्पुरुष मोठे वासनारहित असतील, पण ही माझी वासना नष्ट व्हावी, मी भगवंताचं व्हावं, ही तळमळ जर असेल तर एकजीव होण्याला हरकत नाही पडणार. हे एकजीव होणं हे खरं जरूर आहे. खरं नुसत्या देहाच्या भेटी करून काय होणार? पुष्कळ नदीमध्ये आपण पाहतो, नर्मदा काय, गोदावरी काय, कुठेही मध्ये खडक असतात. कधी एकजीव झालेत का खडक आणि पाणी? एकजीव झालंय का कधी? हे जडातलं, दोन्ही जड, एकजीव कसं होईल? मग त्याच्यासारखं आपण बनणं हे खरं जरूर आहे. म्हणजे आपण वासनारहित बनणं हे कठीण आहे, पण खरोखर जन्म असा पाहावा, वासनेतच आमचा जन्म आहे. म्हणजे मी मरावं असंच म्हणण्यासारखं एका अर्थी आहे.
आमचा वासनेतच जन्म आहे, आमचा जन्म वासनेतच चालला आहे. सगळं दुःख आम्ही सहन करीत असू तर वासनेच्या उद्याच्या आशेवरच आम्ही दुःख सहन करतोय. ती वासना टाकून द्या म्हटलं तर कसं होईल मला सांगा. पण एक गोष्ट खरी आहे, ज्या वासनांनी आम्हाला बरोबर गती मिळत नाही ती वासना जर बदलली तर वासना कायम राहील, आपला जिवंतपणा कायम राहील, पण आपली वृत्ती मात्र सुधरेल. ती वासना म्हणजे मी भगवंताचं होणं हे खरं आहे. ते आम्ही जर झालो तर दोन्ही गोष्टी होतील, वासना कायम राहील, पण त्यांचं म्हणजे संतांशी एकजीव व्हायला खरं कसं करायला पाहिजे तर आपली सहज वृत्ती बनली पाहिजे खरी. त्यांची वृत्ती खरोखर सहज आहे बरं का. तुम्ही अलीकडलं इकडलं तुम्ही पाहू नका, खरे खरे जे सत्पुरुष होऊन गेले ना तुकारामांसारखे, म्हणजे बाकी खोटे आहेत असं माझ्या म्हणण्याचा हेतू नाही बरं का. माझ्या म्हणण्याचा हेतू कोणता, आपण त्यांच्याकडे पाहताना त्या सरळ दृष्टीने त्यांच्याकडे पाहत नाही कधी. तुकाराम बुवा झाले, नाथ झाले, समर्थ झाले, ज्ञानेश्वर महाराज झाले, त्यांची सहज वृत्ती कशी असते बघा. ज्यावेळी जे होईल ते त्यांना मान्य असं वाटायला लागलं. इतकी सहज वृत्ती म्हणजे आम्हाला अमुकच एक हवं असं तिथे नाही. म्हणजे जिथे हवे नको पण नाही, एका शब्दात ज्याला वासना नाही ते त्यांना म्हणजे सत्पुरुषामध्ये आपण धरून चालू. मग ती सहज वृत्ती आमची व्हायला खरं अडचण कुठे आहे मला सांगा. मी काय म्हणतो, आपली आहे का तशी? आपल्या प्रपंचाला धक्का न लावता, आपला उद्योग धंदा नोकरी चाकरी यांच्यामध्ये अडथळा न येताना आपल्याला जर साधायचं असेल तर साधता येईल. माझी अगदी खात्री आहे. बाह्यांगाचं तुम्ही कसंही तुम्ही राहा, बाह्यांगानं नोकरी चाकरी करा, बाहेरच्या गोष्टी कोणीही असा, अगदी याला बाहेरचा फरक न पडेल एवढं मात्र बघा. त्याच्या उलट वर्तन करू नका. हे वर्तन केलं तर तुम्ही नोकरी करा, चाकरी करा, उद्योग करा, व्यापार करा, त्याच्या आत कधी बिघाड व्हायचा नाही कधी. मग ही वृत्ती आपली बनायला पाहिजे खरं, सहज व्हायला पाहिजे खरं. आणि शरणागतीला सहज वृत्ती बनवल्याशिवाय शरणागती येत नाही कधी. ही सहज वृत्ती बनायला आपल्याला खरं अवघड वाटतं तितकं अवघड नाही. आम्ही ते करतोच आहोत, पण ना कबुलीने म्हणजे नाराजीने करतो आहोत आम्ही, नाईलाजाने करतो आहोत. ते इलाजाने करू लागलो की काम भागलं. आज आपली खात्री आहे का मी अमकं करीन, मी अमकं मिळवीन, अमकं मला नको असेल तर काढून टाकीन, अशी आपल्याला खात्री वाटते का? मला आजार यायला नको आहे, किती आजार आम्हाला टाळता येईल मला सांगा. मला लगेच पैका पाहिजे, किती खटपट केली, कुठे मिळतोय मला सांगा. म्हणजे मला जे हवंय ते मिळतच नाही, मला जे नको आहे ते टळत नाही. मग हवे नको पण ठेवण्यात हेतू तरी कोणता? तर मग माझ्या म्हणण्याचा हेतू, कोणता तरी हेतू ठेवल्याशिवाय कार्य होत नाही ही गोष्ट खरी आहे. पण हेतूच्या मागं जी काही सुखाची अपेक्षा आहे, हेतूच्या मागे जो हट्टीपणा आहे तो आपण सोडून देऊ. आणि त्याला सोडायला एकच उपाय खरा असेल, जो संतांनी आचरण करून आपल्याला दाखवला, तो जर उपाय कोणता असेल तर राम करता आहे ही भावना ठेवून वागणं हा त्याला उपाय आहे खरा. आपण हे जर खरं नाही केलं ना, जोपर्यंत वासना आपल्याजवळ राहिली तोपर्यंत कातड्याचं पाकीट कमरेला लावून आंघोळ केल्यासारखं आहे. त्याने शुद्धता जशी येत नाही तोपर्यंत ही जी विषयाची वासना जोपर्यंत आपल्याजवळ आहे तोपर्यंत खरं भगवंताचं प्रेम नाही येणार कधी. मी सांगतो खरं ना. एक भगवंताचं प्रेम हवं असं वाटायला तरी लागू द्या. हवंय असं वाटलं की त्याची संगती आपल्याला जुळेल. हवं असं वाटणं हे अगदी खरं पाहिजे. हे कसं आहे, प्रपंचासारखं, व्यवहारासारखं वरकरणी नाही. आम्हाला वरकरणीपणाची सवय अत्यंत झाली आहे खरी. वरकरणी म्हणजे असं बाहेरून बोलेल एक आणि अंतर्मनात असेल एक खरं. ही जी सवय लागली आहे ती भगवंताशी नका ठेवू. आपलं अंतःकरण मोकळं करून तुम्ही सांगा, मी वाईट असेन तर वाईट आहे म्हणून सांगा भगवंताला. मी कसं असेन हे भगवंताला कळतंच आहे ना. मग ज्याला कळतंय ते लपवून ठेवून काय करणार मला सांगा. जसं डॉक्टरकडे गेल्यावर आपला रोग त्याला उघड करून सांगावा, तसं परमात्म्याकडे गेल्यावर आपले दोष त्याला दाखवावे. हे अंतःकरण खुले करण्याचा मार्ग आहे खरा. हे वासना नाहीशी करायला खरा उपाय म्हणून सांगितलं असेल तर देहाने का होईना पण त्याचं मला व्हावं ही बुद्धी ठेवून संगत करा. आणि देहाची संगत ही आपल्याला अत्यंत उपयुक्त पडेल. आणि मनाने मात्र भगवंताचं स्मरण ठेवा. भगवंताच्या नामाची गंमत कशी आहे, बाकी नाना तऱ्हेची साधनं आपण पाहतो. प्रत्येकाला काही ना काहीतरी उपाधी आहेतच काहीतरी. कोणतंही साधन असं नव्हे की अमुक बघा, अमुक साधन करा, अमुकच आसन करा, अमुक करा, तमकं करा. नामाला खरोखर असं कोणतं नाही. जे अगदी उपाधिरहित जर कोणतं साधन असेल तर भगवंताचं नाम आहे. आणि आपल्याला उपाधिरहित जर बनायचं असेल तर तसंच साधन आपल्याला पाहिजे. आणि हे म्हणजे खरं भगवंताचं नाम आहे. मनानं भगवंताचं नाम घ्या, बाहेरनं चांगल्याची संगत ठेवा, संतांची संगत ठेवा, चांगल्या मनुष्याच्या चांगल्या विचारांची संगत धरा. संगतीचा परिणाम वृत्ती सुधारायला अत्यंत उपयोगी होतो.
पण ती सुधरावी अशी बुद्धी मात्र आपल्याला पाहिजे खरी. आपल्याला पुष्कळ गाणारे लोक भेटतील, गप्पा गोष्टी करतील, पण गाणं शिकावं अशी इच्छा जर नसेल तर गाणं येणार नाही कधी. तेव्हा मी कसं व्हावं असं वाटत असेल तरच काहीतरी होईल. तेव्हा मला एकच वाटतं, भगवंताला आपलासा करून घ्यावा अशी ज्याला वृत्ती असेल तो संतांच्या संगतीत राहील. तर संतांची संगत ज्याला हवी असेल त्यांनी एकच काम करावं, भगवंत करता ही भावना ठेवून आपण व्यवहारात वागा. ते संत, ते लोक कसे असतात, काही न करताना सुद्धा काय देईल तसे ते राहील. एखादा तुम्ही पहा, काहीतरी योग असा, त्यांनी आपणहून कधी मागितलं नाही, कोणी तोंडात घातलं तर खाल्लं, पण आपणहून हवंय असं कधी म्हटलं नाही. परमात्मा त्यांचं रक्षण करतो. हा प्रत्येकाने प्रयोग करावा असं माझं म्हणणं नाही बरं का. जितकी आपली योग्यता तितकंच आपण करावं, पण परमात्मा ठेवील तसा राहीन अशी वृत्ती आपण ठेवताना दोन गोष्टी कराव्या. आपण व्यवहारातली माणसं आहोत, इतके आपण बनलोय, इतकी आपली तयारी आहे असं नाही. तेव्हा अगदी व्यवहाराच्या बुद्धीनं जे आपल्याला करण्यायोग्य असेल ते प्रयत्न आपण मनापासून करू आणि अत्यंत आणि व्यवहाराला धरून करू. आणि एक मात्र करूया की जे माझ्या हातातलं नाहीच आहे, जे फळ मी मिळवू म्हटल्यावर मिळणारच नाही, ते फळ भगवंताच्या इच्छेने मिळतंय ही भावना ठेवू. त्यात आपलं गेलं नाही काही, बिघडलं नाही काही, आपण काही कमावलंही नाही आणि गमावलंही नाही. असं जर कोणतं असेल तर प्रयत्नांचं फळ मिळवावं, पण फळाची अपेक्षा न ठेवताना ते भगवंताच्या इच्छेवर सोपवावं. म्हणजे वासना नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. आज वासनेची गंमत अशी आहे, फळ मिळालं तरी वासनेला खत आहे, फळ नाही मिळालं तरी त्याला खत आहे. म्हणजे दोन्ही बाजूनी त्याला खतं आहेत चांगली खरी. ही खतं नाहीशी करण्याला उपाय असेल, मला अमुकच हवंय असं नाही, मी प्रयत्न करीन, पण फळ मात्र भगवंताच्या इच्छेवर सोपवीन, त्याची वासना नष्ट होईल. मग देहाने संतांची संगत, मनानं भगवंताचं नाम, ही वृत्ती ज्याची बनली त्याला संतांची संगत झाली. ज्याला संतांची संगत झाली त्याला भगवंताची प्राप्ती अगदी हाताशी आली. म्हणून तुम्ही एवढं सगळं मनापासून करा, खरं करा बरं. मला की नाही खरं सांगण्याचा कंटाळा आहे. कंटाळा दोन गोष्टींचा आहे. माझी खरी खरी समजूत अशी आहे बरं का, मनुष्य म्हणून जन्माला येतो त्याला खरं खरं त्याला ज्ञान आहेच प्रत्येक माणसाला.
अगदी खरोखर ज्ञान आहे बरं का. मनुष्य अज्ञानी जन्माला यायचाच नाही कधी. जो जन्माला आलेला मनुष्य आहे ना, मग त्याला ज्ञान असलंच पाहिजे. म्हणजे कसं ज्ञान आहे? एक झोपेचं सोंग घेतलेला आणि एक झोपी गेलेला. झोपी गेलेले कोण असतील तर बाकीचे प्राणी आहेत, आणि झोपेचं सोंग घेतलेले असेल तर मनुष्य आहे. ते जागं करणं हे मोठं कठीण काम आहे. तेव्हा तुम्हाला सांगावं असं माझं खरं नाही हं. तुम्हाला सगळ्यांना कळतंय, पण आचरणात आणण्याचा थोडासा अभ्यास करा. म्हणजे नडतंय कुठं तुम्हाला खरोखर कळेल, अगदी नक्की कळेल. अगदी एखादा मनुष्य वाईट कर्म करत असताना सगळीकडे कुणी पाहणार तर नाही ना, कुणी काही करणार तर नाही ना, किती बारकाईनं पाहतो मला सांगा. तेव्हा त्याला माहीत आहे वाईट कर्म मी करतोय, लोकांना दिसू नये. हे जसं त्याला वाईट कर्माच्या बाबतीत आहे, तसं माझी वृत्ती सुधारताना माझं कुठे भगवंताच्या आड येतंय हे आपल्याला पाहता येईल. खास ज्याला तळमळ लागली ना त्याला होईल. या तळमळीशिवाय खरोखर नाही बरं बाळ. मी काय म्हणेन, प्रपंचाला बिघाड न होताना सुद्धा हे आपल्याला सहज साधता येईल. आणि समाधान ठेवून प्रपंच करण्यात जो आनंद आहे तो तळमळीत प्रपंच करण्यात नाही आनंद कधी. मी सांगतो खरं ना. आणि रामरायाच्या कृपेनं हेच तुम्हाला सगळ्यांना साधावं असं मला खरोखर मनापासून वाटतंय. हां, राम कृपा करील हा भरवसा ठेवा. भगवंताच्या नामाला सोडू नका बरं बाळ. या प्रवचन 15, आशीर्वाद. हो या हो बाळ, या बरं बाळ. खरोखर रामरायाचे किती उपकार आपल्यावर आहेत. एक उपकार अत्यंत मोठा असा जो त्याच्याशिवाय कोणी करू शकतच नाही. आज आम्हाला त्यांनी इथे आणलं हे केवढे उपकार आहेत खरे, यात शंकाच नाही. त्याच्याही पलीकडे दुसरा उपकार असेल तर कोणत्याही कर्माची सुरुवात असेल तर बुद्धीपासून होते. ती बुद्धी आमची स्थिर त्यांनी ठेवली, हे त्याचे खरोखर अनंत उपकार आहेत खरे. ज्याची बुद्धी स्थिर आहे, ज्याचा बुद्धिभेद झाला नाही, ज्याची बुद्धी भगवंताकडे आहे, खरोखर हे देणं आपलं नव्हे, हे भगवंताचंच देणं आहे. त्या परमात्म्याचे उपकार अनंत आहेत, यात शंकाच नाही. त्याचं ऋणी राहायचं असेल तर आपण काय करायला पाहिजे हे आपण खरंच लक्षात ठेवूया. त्याला असं कोणतं कमी आहे की जे आपण दिल्यानं त्याला परिपूर्णता येईल, असं कोणतं आहे? आपल्याला म्हणेन रामरायाचं आपण चैतन्य पाहिलं, अगदी आदर्श आहे, यात शंकाच नाही. तुम्ही सगळ्यांनी आपण कसं वागावं हे रामाने आचरण करून दाखवलं आपल्याला.
आज जो प्रसंग पाहिला, मुलगा म्हणून आणि आपली आई इतकी सावत्र का असेना, पण वनवासही पत्करला, सीतामाईसारखी भक्त झाली. हे चरित्र आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपण वागूया. भगवंताला आनंदी करायचा असेल, परमात्म्याला आपला करून घ्यायचा असेल तर परमात्म्याने आदर्श घालून दिलेलं आचरण आपण आपल्या आचरणात आणणं हे अत्यंत जरुरीचं आहे खरं. भगवंताला दुसऱ्या कशाची अपेक्षा नाही. इतकं राजाचं वैभव असताना त्यांनी वनवास पत्करला. खरं काय असेल मला सांगा. इतक्या ह्याच्यामध्ये ज्याने आईच्या आज्ञेने वनवास पत्करला त्या परमात्म्याला आपल्या अडचणीच्या वेळेला परमात्मा तू माझ्याजवळ उभा राहा असे नाही का म्हणता येणार? परमात्म्यासारखा अत्यंत दयाळू असा जगात दुसरा खरोखर कोणी सापडणार नाही. त्या भगवंताला आपलासा करून घ्यायला फारसं कठीण आहे असं नाही बरं का. आपण अशी साधनं काय करणार? मोठे मोठे साधनी होऊन गेले, मोठे मोठे तपश्चर्या करणारे होऊन गेले. इतकी आता आपली शक्ती कुठे राहिली? आता आपल्याला भगवंताला आपलासा करून घ्यायचा असेल तर शरणागती याच्याशिवाय मार्ग नाही कोणता. परमात्मा, मी तुला आता शरण आलोय, आता तू मला ठेवशील तसा ठेव, पण त्यात समाधान माझं टिकव. हेच भगवंताजवळ खरोखर मागायचं बरं बाळ. आपण भगवंताचं भजन पूजन करताना परमात्म्याजवळ काय मागता येईल? जी माझी हातची गोष्ट नाही, जी मला अत्यंत तापदायक वाटते खरी, पण माझ्या हातची गोष्ट नव्हे. भगवंता, हे अवगुण तुझ्या आड येत आहेत. मला पक्क माहीत आहे हे माझे अवगुण आता तू नाहीसे केल्याशिवाय होणार नाही. आता माझा अवगुण मला काढून टाकता येत नाही, म्हणून तुला मी शरण आलो आणि तुझ्या आड येणारे माझे अवगुण हे परमात्म्या तूच दूर कर. हे करुणेने आता मागावं, दुसरं काय सांगणार? तो करता आहे. भगवंत खरंच वाट पाहतो, कोणीतरी असा मला भेटेल का जो माझ्यासारखाच माझा होऊन राहील असं पाहतो. पण आमचे अवगुणच अगदी इतके बलवत्तर आहेत की भगवंताकडे नाही नेता येत आम्हाला, कारण ते अवगुण आहेत याची जाणीव आम्हाला कुठे होते आहे. आमचे अवगुण आम्हाला गुणच वाटतायत अजूनही. अवगुण असले जरी तरी गुण असं वाटणं तर मनुष्य सुधारणार कसा? ज्याला अवगुण माझ्या अंगात आहेत असं वाटलं ना, त्याला चैन नाही पडणार. आपल्याकडे कसं आहे, आपल्याला लोकांचे दोष दिसतात, आपले दोष खरं असून आपण नाही पाहत कधी. आपल्याकडे जर आपण दोष पाहू लागलो ना तर असं वाटेल, आपल्याला आश्चर्य वाटेल, आपल्या मनाला धक्का असा बसेल. आणि इतके अवगुण माझ्यात असताना परमात्मा कृपा कशी करेल मला सांगा. हे असले अवगुण माझ्याजवळ आहेत ही जाणीव निर्माण करणं हे पहिलं काम आहे. आणि तुम्हाला सांगतो, उपासनेची सुरुवात जर कशासाठी असेल, उपासनेची सुरुवात माझे अवगुण मला दिसू लागणं ही पहिली सुरुवात आहे.
ते अवगुण आहेत असं वाटल्यानंतर जीवाला तळमळ लागते, त्याचा पश्चात्ताप होतो, नंतर त्याचं प्रायश्चित्त असेल ते त्याला मिळतं. पण हे अवगुण मात्र त्याला कळणं ही पहिली खूण आहे खरी. मी आज जगाचे दोष पाहत होतो, तर जगाचे दोष न पाहताना माझे दोष मला माझ्या डोळ्यासमोर दिसतात आणि इतके ते डोंगरासारखे दिसतात की मला भीती वाटायला लागते. हे वाटणं हे खरंच जरूर आहे खरं. अगदी अगदी पहिलीच पायरी सुधारण्याची असेल तर माझे अवगुण मला मोठे वाटायला लागावे, ही पहिली खूण आहे. तुम्ही पहा, ज्याच्या ह्याच्यात म्हणजे अंगात अवगुण असेल, जे परमात्म्याच्या आड येतात ही ज्याला जाणीव झाली त्याला चैन नाही पडणार. समजा एका खोलीमध्ये एकजण गृहस्थ राहत असे. संध्याकाळची वेळ झाली, त्यांनी कडी काढली, आत गेला आणि दिवा लावणार, इतक्यात काहीतरी सरपटत गेलं असं त्याला वाटलं. मागे एक बीळ होतं, त्याला बाकी कोण काही दिसलं नाही, पण त्याची शेपटी मात्र त्याला कळली. आता ती बघितल्यावर शंका साहजिकच अशी आली, साप बी असावा असं वाटायला लागलं खरं. त्या खोलीतच तो निजत असे. त्यातल्या त्या बिळात साप गेला असं म्हटल्यावर त्याला रात्री झोप येईल का तिथे? त्या माणसाला बिळात साप गेला या शंकेनं झोप जशी येणार नाही, तशी ज्याला भगवंताच्या प्राप्तीची तळमळ लागली आणि अवगुण दिसू लागले त्याला चैन नाही पडणार कधी. भगवंता, हे माझं दूर कर, दूर करणारा तूच समर्थ आहेस, त्याशिवाय दुसरं कोणी करू शकत नाही. तेव्हा आपल्याला जर करायचं असेल तर परमात्म्याजवळ एकच मागणं मागूया, आमच्या बुद्धीनं आमच्या शक्तीनं तुला मी आपलासा करून घेईन हे आता कालत्रयी शक्य नाही. आता आता ते निमित्त आम्ही सोडून दिलं, आता एकच करतो, जे आम्हाला सुयोग्य असेल तेच तू दे. मी आता आजपर्यंत काय काय मागितलं, आजपर्यंत जे मागितलं ते दिलंस, पण आमच्या बुद्धीनं अजून काय मागू? तेव्हा परमात्मा, मी काय मागतोय ह्याच्यावर न पाहताना मी काय मागावं हेच तू मला सांग. मला तू अशी बुद्धी दे की माझं मागणं योग्य असेल ते दे. हे जर नसेल तर तू मला असं दे ज्यात माझं कल्याण होईल. मी काय मागतो ह्याच्याकडे दुर्लक्ष कर तू आता. आता माझा कल्याण तू कर, तू देशील त्यात माझं समाधान टिकव. आणि परमात्म्याजवळ हेच मागणं आपण मागूया. तुमची आमची गोष्ट सोडून द्या. भगवंताने अर्जुनाला इतका उपदेश केला, नाना तऱ्हेच्या गोष्टी सांगितल्या. आता अर्जुनासारखा मनुष्य आणि भगवंतासारखा सांगणारा तरी 18 अध्याय सांगावे लागतात का? त्याला कमी सांगावं लागेल. तुम्हा आम्हाला 18 वर्ष सांगत बसलं तरी पुरत नाही, पण अर्जुनाला 18 अध्याय सांगायची जरूर नाही खास. पण इतकं जरी झालं तरी तो त्या शंका घेतच होत्या.
ज्यावेळी अगदी नाईलाज झाला आणि शेवटी सांगितलं, आता परमात्मा एकच गोष्ट खरी, तुला मी शरण आलो, तू सांगशील ते मी करीन, हेच त्याने सांगितलं. मग भगवंताने त्याला ते सांगितलं, बरं बाळ, शेवटचं जर सांगितलं असेल तर तू आपलं कर्तव्य कर, त्यात माझं स्मरण राख. हे जे शेवटचं सांगितलं त्याचं खरं कारण असेल तर कळतं म्हणावं तर कळत नाही, न कळतं म्हणावं तर भगवंताचं ऐकावं हे पटत नाही. शेवटी त्याला शरणागतीच करावी लागली आणि त्या शरणागतीमध्ये तू सांग मी करीन हेच मागे आलं. तेव्हा आता भगवंताजवळ मागताना, आजचा मागण्याचा दिवस आहे, परमात्म्याजवळ मागताना आता आपण काही मागणंच सोडून द्या. आता भगवंता तुला मला योग्य असेल तेच तू दे. आपण डॉक्टरकडे गेल्यावर मला अमक्याच बाटलीतलं औषध द्या हे आपण काही त्या डॉक्टरला सांगत नाही, आणि भगवंताजवळ मात्र मला अमकं दे असं मागणं हे किती कमीपणाचं आहे. माझं कल्याण कशात आहे ते भगवंता तू दे, ही भावना ठेवून आपण मागूया. मनुष्याला कशाची गरज नाही, त्याचं आचरण डोळ्यासमोर ठेवल्यानंतर त्याला कष्ट दुसरे कोणतेच नको आहे. ही एवढीच गोष्ट करा. ज्याचं मोठं व्रत असेल, एकपत्नी व्रत हे ज्याचं मोठं ब्रीद, एकबाणी एकवचनी ही ज्याची ख्याती आहे, त्याचं आपण आचरण करण्याचा प्रयत्न करू. मी सांगतो खरं ना, त्या परमात्म्याला शरण बुद्धीने जा. परमात्म्याला शरण जाऊन परमात्म्याला सांगा, परमात्मा आता माझं उरलं नाही काही, आत्तापर्यंत मी काय सांगितलं असेल, केलं असेल, मागितलं असेल ते आता मला नको. आता तू एकच कर, मला योग्य असेल तेच तू मला दे आणि त्यात माझं समाधान राख, एवढी तू आता कृपा कर, बरं बाळ. आणि हे भगवंताजवळ सांगत असताना आपल्या योग्य दुसरं कोणतं असेल तर परमात्मा तुझं स्मरण मला राहू दे, तुझी आठवण मला राहू द्या, ज्या आठवणीनं मी माझं कल्याण करून घेईन ती आठवण मला राहू द्या. आणि त्या आठवणीला उत्तम उपाय जर खरोखर कोणता असेल तर दुसरं कोणतं खरं नाही बरं का. मारुतीरायांनी किती बलाढ्य मारुतीराय, रामरायाला शेवटी ज्याने मदत केली असा मारुतीराय. ज्यावेळी रामरायाचा राज्याभिषेक झाला, शेवटी मागताना त्याने काय मागितलं सांगा. आज इतकी वर्ष मारुतीरायापासून हेच चालत आलंय खरं बरं का. त्यांनी रामाजवळ मागितलं असेल तर तुझं नाम अखंड माझ्या मुखात राहो, हेच त्याने मागितलं ना. मग जेथे मारुती रामाजवळ हेच मागतोय, आपण दुसरं कोणतं मागूया? रामाजवळ एकच मागणं मागूया, रामा तुझ्या नामाचं प्रेम मला दे. तू दिल्याशिवाय नामात प्रेम येणं कालत्रही शक्य नाही. आणि त्याचं प्रेम येण्याकरता आपण मात्र शरणागतीने त्याच्याकडे जाऊया, भगवंताजवळ करुणा भाकूया. आणि माझी खात्री अशी आहे बरं बाळ, परमात्मा अत्यंत दयाळू आहे. आई मुलांसाठी जसं करते ना, समजा एखादं मूल बराच वेळ निजलं असलं, तर आईला चैन पडत नाही, केव्हा पाजीन असं होतं. साधारण आईला जर इतकं होतं मग रामरायासारख्याला काय वाटत असेल? तेव्हा त्याचं आपण होण्याकरता दरवर्षी आपण येतो, पण आपण होतो तिथेच कायम राहिलो असं कधी बरं नाही बाळ. दोन पावलं पुढे जाऊन सांगूया, आता रामा तुला मी शरण आलो, आता माझं कल्याण असेल तर तू ते कर, तू ठेवशील त्यात मी समाधान मानीन, आणि एकच कर, हे सगळं सांभाळण्याकरता तुझा विसर न पडेल असं भगवंताजवळ आपण मागा. मी सांगतो खरं ना? आणि माझा विचार जर खरं मानाल तर एवढं करा, परमात्म्यासारखा नाही कोणी दयाळू बरं बाळ, माझी खात्री आहे. खरं मी काय सांगू, त्या रामरायाबद्दल जितकं सांगावं तितकं कमी पडेल, ते मला सांगताच येणार नाही इतकं ते मोठं आहे बरं बाळ. जसा जो असेल तसा तो राम आपला आहे खास. मी सांगतो खरं ना? आपलं आचरण आपणच शुद्ध ठेवा. मी कसा आहे हे माझं मला जितकं कळतं ते जगाला कळणार नाही. मग माझं मला कळल्यानंतर मी सुधारणं खरोखर जरूर आहे. मी तुम्हाला सांगेन, बाकी तुम्ही करू नका. जितका दोष तुम्हाला दिसतो तितकं तुम्ही आतमध्ये जाऊ नका, एवढंच एक काम करा. जे वाईट लागेल ते तुम्ही त्याग करा, जे चांगले आहे ते ग्रहण करा, तुमचं तुम्हाला कळेल. एवढं जरी केलं तरी पुष्कळ होईल. मनुष्याला जन्मजातच अशी बुद्धी दिली असली, चांगलं वाईट ओळखण्याची बुद्धी दिली आहे, त्याचा उपयोग करून आपण पाहूया. मी सांगतो खरं ना? तेव्हा भगवंता एकच शेवटचं मागणं असेल ते तुझं स्मरण अखंड राहू दे. ज्या स्मरणाने आत्तापर्यंत सगळे पावन झाले, ज्या स्मरणानं तू ज्यांना पावला गेलास तोच भगवंत आता आम्हाला पावन कर, ही भावना ठेवून आपण वागूया. आणि रामरायाच्या पुढे साक्षी ठेवून आपण सांगू, तुझं स्मरण अखंड राखू अशी भावना ठेवून आपण वागूया. हे रामाशिवाय कुणी कुणी देऊ शकत नाही बरं का. ज्याचं नाम त्यानेच ते प्रेम द्यावं. मग हेच भगवंताजवळ आपण मागा आणि कृतार्थ होऊन जा. पुढल्या वर्षी आल्यानंतर आपल्याला असं वाटेल रामरायांनी खरी कृपा केली, नामाचं प्रेम आलं, हे खरोखर वाटेल. त्या नामाच्या प्रेमाची गंमत अशी आहे, जो एकदा त्या प्रेमामध्ये गेला ना तो पुन्हा परत नाही कधी आला. परत नाही आला असं म्हणण्याचा हेतू असा, त्याचं प्रेम दुसऱ्या विषयांकडे कधी वळणार नाही. ते प्रेम भगवंतांनी आपल्याला द्यावं हेच तुम्ही भगवंताजवळ मागा आणि रामराया कृपा करील. अगदी माझा भरोसा बरं बाळ. या सगळ्यांनी आनंदात राहा. संसार करत असताना भगवंताचं स्मरण राखणं हे खरोखर अतिशय जरूर आहे. आपल्या मंडळींनी निदान खरोखर असं सांभाळून ठेवावं, त्याचा विसर न पडेल इतकी सावधगिरी खरं बाळगा. हां, मग इथे आल्याचं खरं सार्थक होईल. इतका पैसा, इतका खर्च, इतकी कटकट सांभाळून येता त्याचं चीज करणं असेल तर स्मरणामध्ये आपलं कर्तव्य करा.
हे त्याचं चीज आहे खास. बरं बाळ, सगळ्यांनी आनंदात राहा, सुखाने संसार करा. या आता सगळे लोक गावाला जायचे आहेत, कुठेही जा, घरी जा, पण भगवंताचा विसर न पडेल एवढं सावध ठेवून पुन्हा या बरं बाळ. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.